नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली घटकाचे नाव आहे चित्रगप्पा, चित्राचे वर्णन करणे. अध्ययन निष्पत्ती: संभाषणात सहभागी होतो, बोलण्यासाठी स्वतःची वेळ येण्याची वाट पाहतो आणि इतरांना बोलू देतो. आता आपण प्रत्यक्ष पाठाला सुरुवात करूया. तर सुरुवातीला डाव्या बाजूला पहा. डाव्या बाजूला एक शेतकरी ट्रॅक्टर घेऊन शेताकडे चाललेला आहे आणि त्या शेतकऱ्यासोबत दुसरा एक शेतकरी बोलत उभा असलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर त्याच्या घराच्या पुढे एक महिला झाडांना पाणी घालत आहे. पहा, झाडांना जी फुलांची झाडं आहेत त्या झाडांना पाणी घालत असलेले आपल्याला दिसून येत आहे. तर त्या झाडांच्या पुढे एक परसबाग तुम्हाला दिसते. पहा, त्या परसबागेमध्ये आपल्याला टोमॅटो दिसत आहेत, वांगी दिसत आहेत, तसेच मिरच्या देखील दिसत आहेत. पहा, त्यानंतर घराच्या समोर ओसरीवर एक महिला आपल्या मुलीची वेणी घालत आहे. पहा, आणि त्या महिलेच्या शेजारीच एक मांजर दूध पीत असलेला आपल्याला दिसून येत आहे. पहा, त्यानंतर त्याच्याच पुढे एक छोटंसं शेळीचं करडू तिथं उभे असलेलं आपल्याला दिसून येत आहे. पहा, आणि एका माणसाच्या जवळ एक गाईचं वासरू दिसत आहे. पहा, त्या वासराला तो माणूस कुरवाळत असलेला दिसून येतं आणि त्या वासराच्या बाजूला गाय चारा खात असलेले आपल्याला दिसून येत आहे. पहा, वासराच्या बाजूला एक बादली देखील पाण्याची असलेली दिसून येत आहे, म्हणजे ते गाईला पाणी पिण्यासाठी ती बादली ठेवली असावी. तर डाव्या बाजूला चित्रामध्ये या गोष्टी आपल्याला आवर्जून दिसत आहेत. आता उजवीकडे पहा, तर घराच्या समोर एक सायकल उभी केलेली आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर एक आजीबाई तुळशीच्या समोर उभी आहे आणि ती तुळशीला नमस्कार करत असलेले आपल्याला दिसून येत आहे. त्याच्या पुढे बाजूला तीन वयोवृद्ध व्यक्ती एकमेकांशी गप्पा मारत बसलेले आहेत आणि ते गप्पा मारताना चहा पित आहेत हे आपल्याला दिसून येतं. एका व्यक्तीच्या बाजूला एक कुत्रा बसलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर त्याच्या पुढे कोंबडी व कोंबड्यांची पिल्ले दाणे टिपताना दिसत आहेत आणि इकडे बाजूला चिमण्या दिसत आहेत. चिमण्या देखील दाणे टिपताना दिसत आहेत आणि पाणी पिताना देखील दिसत आहेत पहा. त्यानंतर दोन मुले तिथे खेळत आहेत. तर कोणता खेळ खेळत आहेत पहा, तर तो गोट्यांचा खेळ आहे. चित्रवर्णनमध्ये आपल्याला या गोष्टी आपल्याला आवर्जून या चित्रामध्ये दिसत आहेत. तुम्हाला या चित्रांची माहिती समजली असेल. तर आता आपण या चित्रांवरून काही प्रश्न तयार करणार आहोत, तर त्याची आपण आता माहिती पाहूया. आता आपण प्रश्नोत्तरे पाहूया. पहिला प्रश्न पहा, हे चित्र कोणत्या प्रकारच्या कुटुंबाचे आहे? याचं उत्तर आहे, हे चित्र एका ग्रामीण कुटुंबाचे आहे. दुसरा प्रश्न पहा, घराभोवती काय पसरलेले आहे? याचं उत्तर आहे, घराभोवती स्वच्छ परिसर आणि हिरवळ पसरलेली आहे. तिसरा प्रश्न पहा, डावीकडे कोण काय करत आहे? उत्तर आहे, एक शेतकरी ट्रॅक्टर चालवत आहे. चौथा प्रश्न पहा, बागेतील झाडांना पाणी कोण घालत आहे? उत्तर आहे, एक स्त्री पाणी घेऊन झाडांना पाणी घालत आहे. पाचवा प्रश्न पहा, घराच्या ओट्यावर कोण काय करत आहे? उत्तर आहे, एक स्त्री आपल्या मुलीची वेणी घालत आहे. त्यापुढील प्रश्न पाहूया, बागेत कोणत्या भाज्या आणि फुले दिसतात? बागेत टोमॅटो, वांगी व भेंडीसारख्या भाज्या आणि फुले दिसतात. सातवा प्रश्न पहा, मांजर काय करत आहे? त्याचं उत्तर आहे, मांजर दूध पित आहे. आठवा प्रश्न पहा, शेळीचे काय दिसत आहे? उत्तर आहे, शेळीचे करडू दिसत आहे. नववा प्रश्न पहा, गाय काय करत आहे? उत्तर आहे, गाय चारा खात आहे. दहावा प्रश्न पहा, शेतकरी वासरासोबत काय करत आहे? त्याचं उत्तर आहे, शेतकरी वासराला कुरवाळत आहे. त्यापुढील प्रश्न पाहूया. 11वा प्रश्न पहा, वासराजवळ काय ठेवले आहे? उत्तर आहे, वासराजवळ पाण्याची बादली ठेवलेली आहे. प्रश्न 12वा पहा, सायकल कुठे आहे? उत्तर आहे, सायकल घराजवळ उभी आहे. 13वा प्रश्न पहा, घरासमोर काय दिसते? याचं उत्तर आहे, घरासमोर एक सुंदर तुळस दिसते. 14वा प्रश्न पहा, आजी काय करत आहे? उत्तर आहे, आजीबाई तुळशीला नमस्कार करत आहे.
15वा प्रश्न पहा, जमिनीवर कोण दाणे टिपत आहेत? याचं उत्तर आहे चिमण्या आणि कोंबडीची पिल्ले दाणे टिपत आहेत. त्यापुढील प्रश्न पाहूया. 16वा प्रश्न पहा, किती वृद्ध पुरुष घराजवळ बसले आहेत? याचं उत्तर आहे तिघे वृद्ध पुरुष घराजवळ बसले आहेत. 17वा प्रश्न पहा, ते वृद्ध काय करत आहेत? उत्तर आहे ते गप्पा मारत आहेत आणि चहा घेत आहेत. 18वा प्रश्न पहा, त्यांच्या पायाजवळ कोण बसले आहे? उत्तर आहे त्यांच्या पायाजवळ एक कुत्रा बसला आहे. 19वा प्रश्न पहा, मुलगा आणि मुलगी काय करत आहेत? याचं उत्तर आहे मुलगा आणि मुलगी गोट्यांनी खेळत आहेत. 20वा प्रश्न पहा, चित्रात एकत्र किती प्राणी दिसतात त्यांची नावे सांगा. तर उत्तर आहे 5 प्राणी, गाय, वासरू, कुत्रा, मांजर आणि करडू. या पुढील प्रश्न पाहूया. 21वा प्रश्न पहा, चित्रातील कोणती दृश्ये घरातील सौंदर्य दाखवतात? याचं उत्तर आहे तुळस, फुले, स्वच्छ अंगण आणि एकत्र काम करणारे सदस्य. 22वा प्रश्न पहा, चित्रातले लोक कोणकोणती कामे करत आहेत? उत्तर आहे ट्रॅक्टर चालवणे, झाडांना पाणी घालणे, केस विंचरणे, गप्पा मारणे, खेळणे. 23वा प्रश्न पहा, तुळशीच्या जवळ कोण उभे आहे? उत्तर आहे आजीबाई तिथे उभ्या आहेत. 24वा प्रश्न पहा, गोट्यांचा खेळ कोण खेळत आहे? उत्तर आहे एक मुलगा आणि एक मुलगी गोट्यांनी खेळत आहेत. आणि शेवटचा 25वा प्रश्न पहा, चित्रात कोणते वाहन आहे? उत्तर आहे ट्रॅक्टर आणि सायकल. आता चित्रावर आधारित वर्कशीट आपण पाहूया. आपल्याला योग्य का अयोग्य ते ओळखायचं आहे. पहिला प्रश्न पहा, घराजवळ ट्रक उभा आहे. उत्तर योग्य आहे का? नाही, कारण घराजवळ सायकल उभी आहे. एक स्त्री आपल्या मुलीची वेणी घालत आहे. उत्तर बरोबर आहे. तिसरा प्रश्न पहा, वासराजवळ दुधाची बाटली आहे. दुधाची बाटली आहे का? नाही, कारण वासराजवळ पाण्याची बादली आहे. म्हणजे उत्तर चूक, अयोग्य. चिमण्या आकाशात उडत आहेत. इथे चिमण्या आकाशात उडत आहेत का? नाही, इथे चिमण्या दाणे टिपत आहेत. म्हणजे उत्तर अयोग्य. पाचवा प्रश्न पहा, एक मुलगा आणि मुलगी गोट्याने खेळत आहेत. बरोबर आहे. तर योग्य का अयोग्य हे आपण पाहिलं.
आता आपण कोणी काय करत आहे याच्या योग्य जोड्या लावूया. शेतकरी काय करत आहे? बरोबर, ट्रॅक्टर चालवत आहे. स्त्री किंवा आई काय करत आहे? वेणी घालत आहे. बरोबर. आजीबाई काय करत आहे? बरोबर, तुळशीला नमस्कार करत आहे. मुलगा मुलगी काय करत आहे? बरोबर, गोट्यांनी खेळत आहेत. आणि कुत्रा काय करत आहे? बरोबर, पायाजवळ बसलेला आहे. आता चित्र पाहून रिक्त जागा भरायच्या आहेत, म्हणजे रिकाम्या जागा भरायच्या आहेत. डॅश डॅश ट्रॅक्टर चालवत आहे. काय येणार उत्तर? बरोबर, शेतकरी. आई ओट्यावर मुलीची टिमटिम घालत आहे. काय येणार? वेणी. डॅश डॅश चारा खात आहे. गाय. चौथा प्रश्न पहा, जमिनीवर डॅश डॅश दाणे टिपत आहेत. कोण? बरोबर आहे, पिल्ले, कोंबडीची पिल्ले आणि चिमण्या. पाचवा प्रश्न पहा, घराजवळ डॅश डॅश उभी आहे. बरोबर आहे, सायकल. आपण आता प्रश्नोत्तर पाहूया. तुळशीला कोण नमस्कार करत आहे? याचं उत्तर आहे तुळशीला आजीबाई नमस्कार करत आहे. बागेत कोणत्या भाज्या दिसतात? याचं उत्तर आहे बागेत मिरची, वांगी तसेच टोमॅटोसारख्या भाज्या दिसत आहेत. तिसरा प्रश्न आहे, वृद्ध पुरुष काय करत आहेत? तर याचं उत्तर आहे वृद्ध पुरुष एकमेकांशी गप्पा मारत चहा घेत आहेत. चौथा प्रश्न पहा, गाय कुठे आहे आणि काय करत आहे? तर याचं उत्तर आहे गाय एका माणसा शेजारी आहे, ती चारा खात आहे. पाचवा प्रश्न पहा, चित्रात सायकल कुठे ठेवली आहे? याचं उत्तर आहे घरासमोर सायकल ठेवलेली आहे. आता आपण चित्रवर्णनावर आधारित बहुपर्यायी प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न, घराजवळ कोणते वाहन उभे आहे? मोटारसायकल, कार, सायकल की बैलगाडी? उत्तर बरोबर आहे सायकल. दुसरा प्रश्न पहा, ट्रॅक्टर कोण चालवत आहे? मुलगा, आजोबा, शेतकरी, आई. उत्तर बरोबर आहे शेतकरी. तिसरा प्रश्न पहा, कोण झाडांना पाणी घालत आहे? आजीबाई, एक स्त्री, मुलगी, मुलगा. उत्तर आहे एक स्त्री. चौथा प्रश्न पहा, ओट्यावर कोण काय करत आहे?
तर वेणी घालत आहे हे उत्तर बरोबर आहे. पाचवा प्रश्न पहा, घरासमोर काय दिसते? उत्तर येणार तुळस. सहावा प्रश्न पहा, आजीबाई तुळशीला काय करत आहे? उत्तर आहे नमस्कार करत आहे. सातवा प्रश्न पहा, गाय काय करत आहे? उत्तर आहे चारा खात आहे. आठवा प्रश्न पहा, वासराजवळ काय ठेवले आहे? उत्तर आहे पाण्याची बादली. नववा प्रश्न पहा, कुत्रा कुठे आहे? उत्तर आहे वृद्धांच्या पायाजवळ आहे. दहावा प्रश्न पहा, कोण गोट्याने खेळत आहेत? उत्तर आहे एक मुलगा आणि एक मुलगी. 11वा प्रश्न पहा, बागेत कोणत्या भाज्या आहेत? याचं उत्तर आहे टोमॅटो, वांगी व मिरची. 12वा प्रश्न पहा, कोण दूध पित आहे? उत्तर आहे मांजर. 13वा प्रश्न पहा, जमिनीवर कोण दाणे टिपत आहेत? उत्तर आहे कोंबडी आणि चिमण्या. कोंबडी म्हणजे कोंबडीची पिल्ले देखील आहेत इथे. 14वा प्रश्न पहा, वृद्ध पुरुष काय करत आहेत? तर गप्पा मारत चहा घेत आहेत. 15वा प्रश्न पहा, शेळीचा कोणता लहान प्राणी चित्रात दिसतो? तर त्याला काय म्हणतात? करडू. 16वा प्रश्न पहा, चित्रात एकत्र किती प्रकारचे प्राणी आहेत? तर याचं उत्तर आहे 5. 17वा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता प्राणी चारा खात आहे? उत्तर आहे गाय. 18वा प्रश्न पहा, खालीलपैकी कोण काम करत नाही? तर याचं उत्तर आहे कुत्रा. 19वा प्रश्न पहा, खालीलपैकी कोण घराजवळ नाही? तर घराजवळ सायकल आहे, ट्रॅक्टर आहे, तुळस आहे, पण विहीर नाही. आणि 20वा प्रश्न पहा, चित्रातील वातावरण कसे आहे? तर वातावरण हे शांत आणि सुंदर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? शेवटी चित्रवर्णन लेखन सराव करायचा आहे. खालील वाक्यांचा वापर करून 4-5 ओळी लिहायच्या आहेत. सहाय्यक शब्द घर, वासरू, झाडे, कुत्रा, खेळ, तुळस, आई, गप्पा. आणि विषय आहे माझ्या गावातील घर. आता हे लेखन करताना मुलांनी स्वतः लिहायचं नाही, तर पालकांची मदत घ्यायची आहे आणि मुलांनी त्यांना सांगायचं आहे. तर प्रस्तुत सर्व प्रश्नांचा आपण सराव इथे घेतलेला आहे. तर नक्कीच या पाठाचा पूर्ण चित्रवर्णनाचा पूर्ण अभ्यास आता इथे तुमचा झालेला आहे. या पाठावर कोणताही प्रश्न आल्यास तुम्ही सहजरित्या त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकाल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.